नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यात तेली समाजाचा वधूवर परिचय मेळावा संपन्न, सोयरी पुस्तिकेचे करण्यात आले प्रकाशन. धुळ्यातील नूतन पाडवी महाविद्यालयात खानदेश तेली समाज मंडळातर्फे आयोजित राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा उत्साहात संपन्न झाला. दरम्यान आज झालेल्या मेळाव्याप्रसंगी सोयरी या वधूवर परिचय पुस्तिकेचे प्रकाशन माजी आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मेळाव्यासाठी राज्यभरातून चारशे तीन वधू व नऊशे दहा वरांसह एकूण चौदाशेहून अधिक इच्छुकांनी नावनोंदणी केली आहे. या उपक्रमातून दरवर्षाप्रमाणे यंदाही किमान चारशे ते पाचशे विवाह जुळून येतील असा विश्वास समाजाचे अध्यक्ष कैलास चौधरी यांनी प्रास्ताविकातून व्यक्त केला. मेळाव्यासाठी माजी महापौर कल्पना काकू महाले, जयश्रीताई अहिराव, विनोद चौधरी, सतीश महाले, नरेश चौधरी यांच्यासह समाजातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या मेळाव्यामध्ये चारशे तीन मुले आणि नऊशे एक्क्याण्णव मुलं असे साधारणतः जवळजवळ चौदाशे वधूवरांनी नावनोंदणी केली आणि त्या सर्वांचा परिचय आज या ठिकाणी होत आहे. आजच्या या मेळाव्यासाठी विनोद मंडप डेकोरेटरचे संचालक, मंडळाचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद भाऊ राजू चौधरी यांनी संपूर्ण सौजन्य दिलं. तसेच चहाचं सौजन्य माजी नगरसेवक नरेश अप्पा चौधरी यांनी दिलं. हा मेळावा माजी शिक्षण सभापती संदीप तात्या महाले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. यामध्ये महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यामधून आलेले शेकडो वर-वधू आणि पालक एकमेकांचा परिचय करून घेत आहेत. दरवर्षाचा अनुभव पाहता जवळजवळ चारशे ते साडेचारशे लग्न या मेळाव्यामध्ये जुळतात असा आमचा अनुभव. यावर्षी देखील ही संख्या आम्ही पार करू असा आम्हाला अशी आम्हाला अपेक्षा आहे. या मेळाव्यासाठी संपूर्ण खानदेशातून अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये धुळे शहराचे लोकप्रिय आमदार धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल, धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल बाबा पाटील, महापालिकेच्या माजी महापौर कल्पना काकू महाले, जयश्रीताई अहिरराव, प्रतिभाताई चौधरी, त्याचप्रमाणे अनेक मान्यवर धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांच्या या उपस्थितीबद्दल मी सर्वांचे आपल्या माध्यमातून आभार मानतो.